नमस्कार मित्रांनो, Times nine marathi न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. नवरात्र उत्सवाच्या पूर्वसंध्येला सोलापूर आणि पुणे जिल्ह्याच्या सीमेवर असणारं अकलूज हे गाव आणि या अकलूजच्या शेजारी वाहत जाणारी नीरामाई, अगदी आपल्या सराटी मुक्कामी असलेली ही नदी आणि ह्या नदीमध्ये नवरात्र उत्सवासाठी आपल्या घरातील सर्व काही वस्तू धुण्यासाठी किंवा साफसफाई करण्यासाठी अकलूज येथील दोन युवक आज नीरा नदीकाठी आले होते. पण त्यातील दोन युवकांना पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने त्याच्यातील एक जण निखिल जाधव नाव असणारा एक चौदा पं चौदा ते पंधरा वर्षाचा युवक पाण्यामध्ये वाहत जात असताना त्याला वाचवण्यासाठी प्रकाश वाडेकर नावाचा हा एक युवक सुद्धा त्याला वाचवण्यासाठी पाण्यात गेला आणि ते दोघंही पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने निरामाईमध्ये विसावलेले आहेत. तर त्यापैकी आज आपण इथं पाहतोय की अकलूज पोलीस प्रशासन असो किंवा अकलूज नगर परिषदचं प्रशासन असो, युद्ध पातळीवर इथं काम चालू आहे आणि त्या संदर्भात पाण्याची एक बोट आणि पोलीस प्रशासनाने आणलेला हा आस्का नावाचा मोठा दिवा, हा हा सुद्धा दिवा. तर आपण अकलूज नगर परिषदचे मुख्याधिकारी गोरे साहेब यांच्याशी चर्चा करणार आहोत. या साहेब, साधारणपणे आज दुपारी एक वाजता ही घटना घडलेली आहे. निखिल जाधव आणि प्रकाश वाडेकर नावाचे दोन युवक मयत झालेले असे कळतात. त्यात त्यातील एका युवकाचा मृतदेह सापडलेला असून दुसऱ्या युवकाचा मृतदेह अजून सापडलेला नाही. तर अकलूज नगर परिषद प्रशासनासंदर्भात तुम्ही काय माहिती द्याल?
आता अंधार आणि नदीच्या मध्ये पाण्याचा असलेला प्रवाह यामुळे शोध मोहिमेला वारंवार अडथळा येत आहे. तरी त्या अडथळ्याच्यावर आम्ही मात करून प्रकाशाची व्यवस्था करून तसेच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे प्रमुख श्री ढोले आणि नगर परिषद अकलूज नगर परिषद सर्व कर्मचारी, पोलीस प्रशासन यांच्यामार्फत बोटीच्या माध्यमातून आम्ही आता शोध घेण्याचा प्रयत्न करीत आहोत.
शिवसेना ठाकरे गटाचे युवा सेना प्रमुख गणेश इंगळे आज यांनी ही घटना घडत असताना त्यांच्या त्यांच्या मित्र मंडळीतील काही युवक त्यांनी आणले असता त्या एका मृतदेहाला त्यांनी रे-, रेस्क्यू केलेला आहे. तर त्या संदर्भात आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः ही जी दुःखद घटना घडली आहे, ह्या घटनेमध्ये सर्व आमचे युवा सेनेची टीम असेल, सर्व आम्ही या दुःखामध्ये सहभागी आहोत. आणि मला जेव्हा पोलीस स्टेशनवरून समजलं की चार वाजता असा असा प्रकार इथं अकलूजमध्ये नीरा नदीच्या काठी घडलेला आहे आणि आपल्या संगममध्ये काही तरुण युवक पाण्यामध्ये पोहून वगैरे तरुणांना वाचवण्याचा प्रयत्न करतात, तर तुमच्यातले काही तरुण असतील तर घेऊन या. तर मी स्वतः एक पाच तरुण इथे घेऊन आलेलो आहे. ते पाच साडेपाच वाजल्यापासून तेही शोध करण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु जो छोटा मुलगा आहे तो आणखीन अद्याप सापडलेला नाही. आता बोटीमध्ये आणखीन ते तरुण आज जाणार आहेत. एक पंधरा वीस मिनिटामध्ये ते बोटी थोडं ते पंक्चर झालेलं आहे ते काढून एक पंधरा ते वीस मिनिटामध्ये तरुण आज जाणार आहेत. आणि जेवढा आमच्या प्रयत्न करायचा आहे तेवढे ते तरुण त्या मुलाला वा काढण्यासाठी बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
तर या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत अकलूज पोलीस स्टेशनचे पी I Nimbore साहेब. कारण अकलूज पोलीस प्रशासनातर्फे सुद्धा इथं जोरदार हालचाली चालू आहेत. तर आपण अकलूज पोलीस स्टेशनचे पी I Nimbore साहेब यांच्याशी चर्चा करणार आहोत. साहेब, आज दुपारी एक वाजता ही घटना घडलेली आहे. तर या संदर्भात पोलीस प्रशासन आहे अकलूजचं आणि अकलूजचं नगर परिषदचं प्रशासन वगैरे सगळी त्यांची टीम का काम करायला लागली आहे. तर या संदर्भात आता हे अजून एक मृतदेह जो नदीत आहे, तर त्या संदर्भात तुमची तयारी कशी चालू आहे, कसं रेस्क्यू करणार, काय त्याच्याबद्दल थोडं?
आतापर्यंत ही बुडणार दोन मुलं बुडाले होते, त्यातला एक मुलगा काढण्यामध्ये रेस्क्यू टीमला आपल्या यश आलेलं आहे. त्यासाठी आपल्या हद्दीतले, संगममधले, काही सराटीमधले, पाकलूजमधले, पंढरपूरमधून चांगले चांगल्या प्रकारे पोहणारे जे मुलं होते, मासेमारी करणारे, त्यांना आतमध्ये सोडलं होतं. त्यांच्या मार्फत आपण ज्यावेळेस शोध मोहीम घेतली त्यामध्ये एक बॉडी मिळाली आणि अजून एक बॉडी पाण्यामध्ये आहे, म्हणजे एक मिळालेली नाही. त्यासाठी आता आपण परत लोकांना आतमध्ये शोधायला गेले होते, पण त्यात त्यांना मिळाले नाही. तर आता बोट तयार केलेली आहे आणि बोटमार्फत परत जाऊन बॉडीचा शोध घेऊन आपलं रेस्क्यू चालू राहणार आहे. त्यानंतर नाही अजून यांनी मिळालं तर अजून काय उपाययोजना करता येईल त्या पद्धतीमध्ये आपण उपाययोजना करून शोध चालू ठेवणार आहे.
मृतदेह रेस्क्यू करण्याचा प्रयत्न.
हो, चालू ठेवणार आहे.
तर हे होते आपल्या अकलूज पोलीस स्टेशनचे पी I Nimbore साहेब आणि त्यांनी आत्ताच सांगितले की एक बोट इथं दाखल झालेली आहे ऑपरेशन मृतदेह रेस्क्यू करण्यासाठी. तर ती बोट सुद्धा आपण पाहणार आहोत आता सध्या. तर बघा, तर तर ही बोट आता तयार आहे. एक दहा ते पंधरा मिनिटात ही बोट पाण्यात जाईल. ह्या ह्या बोटीमध्ये निष्णात पट्टीचे पोहणारे निष्णात पट्टीचे पोहणारे रेस्क्यू ऑपरेशन करणारे काही युवक असतील आणि ते ते युवक ते युवक त्या युवकाचा शोध घेतील. आता अकलूज नगर परिषदचं प्रशासन, अकलूज पोलीस स्टेशनचं सगळे कर्मचारी आणि पोहण्यात तरबेज असलेले काही युवक या बोटीमध्ये आता नदीमध्ये जायचा प्रयत्न करत आहेत आणि तो मृतदेह शोधण्याचा त्यांचा प्रयत्न राहील. तर आपण पाहतोय माग मित्रांनो, रात्रीच्या साडेनऊ वाजत आलेले आहेत आणि सोलापूरहून आलेले व्यवस्थापन प्राधिकरणाचे काही सदस्य हे सध्या आता बोट तयार करण्याच्या दृष्टिकोनातून नदीमध्ये गेलेले आहेत. आणि आपण इथं पाहू शकता की दुपारी एक वाजता घडलेली घटना, ज्याच्यामध्ये निखिल जाधव नावाचा युवक हा पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने हा नदीमध्ये बुडत असताना प्रकाश वाडेकर हा त्याचा मित्र त्याला वाचवण्यासाठी गेला आणि तोही त्यालाही पाण्याचा अंदाज न आल्याने दोघेही पाण्यात वाहून गेले आणि अशा दोघां दोघेही मयत झालेले आहेत. त्यात निखिल जाधव नावाचा युवक हा पूर्णपणे त्याचा मृतदेह मिळालेला असून प्रकाश वाडेकरांच्या मृतदेहासाठी रेस्क्यू ऑपरेशन करण्यासाठी अकलूज नगर परिषद आणि अकलूज पोलीस प्रशासनाच्या वतीनं सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या समितीने एक बोट आणलेली आहे आणि त्या त्या बोटीवर नरेंद्र पाटोळे नावाचे त्यांचे कॅप्टन हे सध्या काम पाहत आहेत. तर आपण पाहतोय टाइम्स नाईनच्या माध्यमातून की आपण ह्या वेळेला देखील टाइम्स नाईनच्या प्रेक्षकांसाठी ही घटना आपण लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय, त्याची छायाचित्र आपल्या प्रेक्षकांसाठी लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आपण पाहू शकता बोट सध्याला नदीकडे निघालेली आहे. या रेस्क्यू ऑपरेशन संदर्भात बोलण्यासाठी आपल्या बरोबर आता जोडले गेलेले आहेत सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीचे अधिकारी शक्तिसागर ढोले साहेब. साहेब, याच्या अगोदर बी तुम्ही असे अनेक रेस्क्यू ऑपरेशन वगैरे केलेले असतील आणि आता जो मृतदेह नदीमध्ये आहे तर तुमची बोट, तुमची टीम त्या संदर्भात जोरानं तिथं काम करते, तर या संदर्भात तुम्ही काय सांगता?
अ, सर्वप्रथम एवढं सांगतो की आम्हाला जी माहिती मिळाली त्यानुसार दोन अ, सोळा सतरा वर्षाची मुलं इथं धुणं धुण्यासाठी दसऱ्याच्या सणानिमित्त आली होती. ते घसरून पाण्यामध्ये पडली आणि पाण्याच्या प्रवाहाच्या स्पीडमुळे, अंदाज न आल्यामुळे स्पीडबरोबर ते वाहून गेले आणि त्यांचं निधन झालं असं आम्हाला मिळाली माहिती. तेव्हा आमचे जे टीमचे दोन मेंबर आहेत अकलूज नगर परिषदेमध्ये, अ, पाटोळे आणि बनसोडे, त्यांना मी कॉल करून इथं जाण्यास सांगितलं आणि ॲक्च्युअल सिच्युएशन काय आहे माहिती देण्यास सांगितली. त्यावेळी ते आले, येता क्षणी त्यांनी पाण्यात उतरले आणि एका मुलाला त्यांनी बाहेर काढलं आणि दुसऱ्या मुलाला काय अजून शोध लागलेला नाही. त्यासाठी आम्ही पाण्याचा प्रवाहाचा अंदाज बघता इथं बोट आवश्यक आहे, तर बोट आणली. <clears throat> Pandharpur अ, तालुक्यामध्ये जी ट्रेन केलेली टीम आहे त्या टीमचे काही मेंबर, अ, अकलूजचे मेंबर, असे दोन टीमचे मेंबर आपण आता इथं तैनात केलेले आहेत. बोटही आलेली आहे. अ, आपण प्रयत्न करूया शोधण्याचा, लवकरात लवकर शोधून काढूयात.
एक काय अंदाज आहे साहेब तुम्हाला, हे रेस्क्यू ऑपरेशनमध्ये तुम्हाला कधीपर्यंत यश मिळेल?
अ, कसं असतंय, पाण्याचा प्रवाह आणि जिओग्राफिकल एरिया आणि पाण्याच्या खाली तर कोणालाच दिसत नाही, त्यामुळे एक्झॅक्टली अंदाज सांगता येणार नाही याचा. जनरली पाण्यात पडल्यानंतर जर पोहता येत नसेल तर जास्तीत जास्त सहा ते सात सेकंदात त्या माणसाचा मृत्यू होतो अंदाजे. पोहता येत असेल, पाण्याचा प्रवाह आणि इतर काही कारणांचा जर विचार केला तर मग वीस सेकंद, पंचवीस सेकंद ज्याच्या त्याच्या कॅपॅसिटीनुसार तो तग धरू शकतो. पण जर पाण्यात बुडला, मृत्यू होऊन बुडला तर सहा तासाच्या नंतर, अ, सहा तास ते बेचाळीस तास तो वरती येऊ शकतो. सहा तासानंतर ती बॉडी डिकम्पोज सडण्यास सुरुवात होते, त्याच्यानंतर बेचाळीस तासापर्यंत तो कधीही वरती येऊ शकतो.
पाण्यावर. तर हे होते आपल्या सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचे अधिकारी शक्तिसागर ढोले साहेब. त्यांनी आत्ताच आपल्याला माहिती दिलेली आहे आणि त्या माहितीच्या नुसार, त्या माहितीच्या अनुषंगानेच अकलूजच्या अकलूज येथील नीरा नदीमध्ये रेस्क्यू ऑपरेशनचं काम चालू आहे. प्रकाश वाडेकर नावाचा युवक अजून मृत अवस्थेत नदीमध्येच असल्या कारणाने त्याच्या रेस्क्यू ऑपरेशनाची एक जोरदार तयारी त्या अधिकाऱ्यांनी केलेली आहे. आज दुपारी घडलेली घटना, साधारणपणे दुपारी एक वाजता घडलेली घटना, नवरात्र महोत्सवाच्या पूर्वसंध्येला अकलूजच्या निरामाईमध्ये दोन युवक निखिल जाधव आणि प्रकाश वाडेकर, त्यापैकी निखिल जाधव या युवकाचा मृतदेह सापडलेला असून प्रकाश वाडेकर या युवकाचा मृतदेह सध्या अकलूजच्या निरामाईमध्येच आहे आणि त्यासाठी सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीचे हे अधिकारी आणि त्यांची टीम सध्या अकलूजच्या नीरा नदीकाठी त्यांचं जोरदार काम चालू आहे. तर आपण बघत आहोत की साधारणपणे साडे दहा वाजत आलेले आहेत रात्रीच्या आणि ह्या ह्या दरम्यान सुद्धा अकलूजच्या नीरा नदीकाठी जे जबरदस्त जमाव आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आपण बोटीच्या जवळ जाण्याचा तीन तासाच्या अथक प्रयत्नानंतर अकलूजच्या नीरा नदीकाठी सोलापूर जिल्हा आपत्तीकालीन प्राधिकरण समितीच्या अधिकाऱ्यांनी जी बोट आणली होती त्या बोटीचं दुरुस्ती करून आता ते नीरा नदीमध्ये जायला त्यांची बोट तयार झालेली आहे. आणि आपण पाहत आहात की त्यांचे अधिकारी शक्तिसागर ढोले साहेब हे त्यांच्या कर्मचाऱ्यांना मार्गदर्शन करत आहेत. आणि दुपारी एक वाजता ही घडलेली घटना, ही बोट अशा पद्धतीने निघालेली आहे आणि प्रकाश वाडेकर नावाच्या युवकाचा मृतदेह शोधण्यासाठी ही बोट आता अकलूजच्या निरामाईमध्ये पद्धतशीरपणे निघालेली आहे, आपण पाहत आहात. आणि ही सगळी लाईव्ह दृश्य आपण Times नाईनच्या प्रेक्षकांसाठी सध्या दाखवत आहोत. साधारणपणे रात्रीचे साडे दहा वाजत आलेले आहेत. तर आपण पाहतोय की शक्तिसागर ढोले आणि त्यांची टीम कशा प्रकारे हे नीरा नदीमध्ये जाऊन नवरात्र महोत्सवाच्या पूर्वसंध्येला आज अकलूजच्या नीरा नदीकाठी एक घटना घडली. प्रथेप्रमाणे नवरात्र महोत्सवाच्या काळात आपल्या घरातील काही धुनी धुण्याकरता दोन युवक आज अकलूजच्या नीरा नीरा नदीकाठी आलेले होते. तर त्या युवकापैकी निखिल जाधव या युवकाला पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने पाण्याच्या प्रवाहाचा अंदाज न आल्याने तो युवक पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहतच गेला आणि त्याला वाचवण्यासाठी त्याचा मित्र प्रकाश वाडेकर नावाचा त्याचा मित्र तो तो सुद्धा नीरा नदीमध्ये वाहून गेल्याने त्या दोघांचे निधन झालेले आहे. तर निखिल जाधव नावाचा जो युवक आहे त्याचा मृतदेह मिळालेला असून त्याचा अंत्यविधी सुद्धा पार पडलेला आहे. तर आपण पाहताय की नीरा नदीकाठी सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीचे कार्यकर्ते, कर्मचारी, अधिकारी आणि अकलूज नगर परिषद आणि अकलूज पोलीस पोलीस प्रशासनाचे सर्व अधिकारी रेस्क्यू ऑपरेशन करून प्रकाश वाडेकर ह्या युवकाचा मृतदेह रेस्क्यू करण्याच्या प्रयत्नात आहेत. कॅमेरामन महेश मोहितेसह मी Aamir Moholkar, Times nine news network, Akluj. नमस्कार मित्रांनो, Times नाईन न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे.
नवरात्र महोत्सवाच्या पूर्वसंध्येला काल जी घटना अकलूजच्या नीरा नदीकाठी घडली होती, तर रात्री सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीच्या कर्मचाऱ्यांना नीरा नदीतील पाण्याचा विसर्गचा प्रमाण जास्त असल्यामुळे प्रकाश वाडेकर नावाच्या युवकाचा मृतदेह शोधण्यासाठी त्यांना विलंब होत होता आणि त्याच्यामुळं ते रेस्क्यू ऑपरेशन त्यांनी थांबवलेलं होतं. तर आज सकाळी साडेनऊच्या सुमारास प्रकाश वाडेकर या युवकाचा मृतदेह नीरा नदीकाठी सापडल्याने सोलापूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन समितीला त्याच्यामध्ये यश आलेलं आहे. यामध्ये अकलूज नगर परिषद आणि अकलूज पोलीस प्रशासन यांचंही मोलाचं सहकार्य तिथं लाभलेलं आहे. आणि या दरम्यानमध्ये अकलूज येथील असणारे पट्टीचे पोहणारे का काही युवक ही तेथे होते आणि त्यांच्या अथक प्रयत्नामुळे प्रकाश वाडेकर यांना युवकाचा मृतदेह आज सकाळी मिळालेला आहे.
Times nine marathi, ध्यास नव्या संकल्पाचा.